नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या YouTube channel वर. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे oxidized jewellery, जे की सध्या जे आता मकर संक्रांत आहे, संक्रांतसाठी खूप जास्त प्रमाणात सिल्वर कलरची ज्वेलरी आहे, oxidized jewellery आहे, ती मागवल्या जाते आणि ती सगळ्यात जास्त सर्च सुद्धा केली जाते. तर काही गोष्टी मी बोलवलेल्या आहेत, काही सेट मी बोलवलेले आहेत जे की मला खूप सुंदर आलेले आहे, तेच तुम्हाला मी आता इथे आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. सगळ्यात पहिली ज्वेलरी, तर सगळ्यात पहिले बोलवलेली आहे मी ही ज्वेलरी, हा सेट सिल्वर कलरचा आणि खूप सुंदर आलेला आहे. ब्लॅक कलरच्या साडीवर हा सेट खूप सुंदर दिसतो आणि त्याच्याच हिशोबाने मी हे सगळे सेट बोलवलेले आहे. सिल्वर कलरचा आहे आणि अशा पद्धतीने याची डिझाईन आहे. इकडे ब्लॅक कलरची अशी लेस दिलेली आहे, इथून तुम्ही कमी जास्त ऍडजस्टमेंट करू शकता, जेवढा तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही घालू शकता. असा खूप सुंदर असा हा नेकलेस आहे, यावर कानातले सुद्धा आलेले. तर हे बघा, अशा पद्धतीने यावर कानातले आलेले आहेत. सुंदर असे हे कानातले आहे. जर तुम्हाला सेट घालायचा नसेल तर तुम्ही फक्त हे कानातलेही घालू शकता आणि जर तुम्हाला सेट जो हार आहे तो जर घालायचा नसेल आणि फक्त कानातलेच घालायचे असेल तर तुम्ही कानातलेही घालू शकता. म्हणजे दोन्हीही गोष्टी ह्या खूप जास्त कामाच्या आहेत, दोनपैकी एक कोणतीही गोष्ट तुम्ही घालू शकता. तर खूप सुंदर आलेला आहे, तुम्हाला जर बोलवायचं असेल तर तुम्ही हा सुद्धा बोलवू शकता. त्याच्यानंतर हा एक सेट आहे, ते तुम्ही बघू शकता, खूप भारी आहे हा सेट, खूप भारी आहे. आणि भारी म्हणजे तसा भारी नाहीये, तसा हलकाच आहे, बट दिसायला खूप भारी आहे आणि घातल्यानंतरही याचं जे लुक आहे ते खूप सुंदर दिसतं, खूप सुंदर दिसतं. मला खूप आवडला हा सेट. जर तुम्हाला आवडला तर तुम्ही बोलवू शकता. याला सुद्धा अशाच पद्धतीची ॲडजस्टमेंट दिलेली आहे आणि जी ब्लॅक साडी तुम्ही घालता त्या साडीवर हा सेट खूप सुंदर दिसतो. तर एखाद्या कुर्तीवर सुद्धा तुम्ही हा सेट घालू शकता. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा सेट आलेला आहे. साईडने मी एक फोटो सुद्धा लावून देईल आणि मी जो घातला होता त्याचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला दिसेल. कमी किमतीमध्ये खूप सुंदर आलेला आहे. आलेले आहेत ते मला जरा आवडलेले नाही आहेत. मला असं वाटतं की याच्यापेक्षा चांगले कानातले यायला पाहिजे होते. अशा पद्धतीने याच्यावर कानातले आहेत दिलेले. ओके, कानातले मला एवढे आवडले नाहीत या सेटवरचे. जेवढा सुंदर हा सेट आहे तेवढे त्याचे कानातले एवढे खास नाहीये, म्हणून मला आवडले नाहीये. एक तुम्हाला हे कानातले दिसत असेल आणि मी साईडनी हा जो सेट मी बोलवला होता तो तुम्हाला साईडनी मी लावून देते. तर तो पूर्ण सेट होता, बट त्याच्यातले हे कानातलेच आलेले आणि कानातले तुम्ही बघू शकता अशा पद्धत कानातले छान आहेत, बट मी खूप जास्त नाराज झाली कारण की मी जेवढ्या साड्या बोलवल्या होत्या त्या तेवढ्याही साड्यांवर व्यवस्थित मॅच होणारे असे मी पूर्ण सेट बोलवले होते. आणि हा जेव्हा आला तेव्हा त्याच्यात फक्त एवढे कानातलेच आले आणि मी खूप जास्त नाराज झाली. मीशो सॉरी याच्यासाठी, बट मला ही तुमची गोष्ट बिलकुल आवडली नाही. जे तुम्ही दाखवता आहे ते तुम्ही द्यायलाच पाहिजे, कारण की काही काही गोष्टी अशा असतात की थोडेच दिवस असतात, आपण तेवढ्या दिवसाच्या पहिले त्या गोष्टी बोलवतो आणि त्या गोष्टी जर वेळेवर आल्या नाही तर खूप मोठा प्रॉब्लेम होतो. स्पेशली लेडीज समजू शकतात. म्हणून हे कानातले आले आहेत, मी घातले सुद्धा, छान आहेत कानातले, बट पूर्ण सेट आला असता तर आणखी छान झालं असतं. चला, त्याच्यानंतर मी एक पूर्णपणे हा सेट बोलवलेला आहे जो की खूप जास्त घातला जातो. तर याच्यात काय काय आलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. पहिले इथे हा पहिले एक सगळ्यात पहिले हार आलेला आहे. त्याच्यानंतर ही सिल्वर कलरची टुशी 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 काय म्हणतात त्याला, तर त्याच्यावर हे कानातले आलेले आहेत आणि ही ब्युटिफुलशी नथ आलेली आहे जे की खूप सुंदर आहे, एकदम नाजूक आहे. आणि एक आलेला आहे हे मंगळसूत्र. तर मी तुम्हाला इथे एक एक खोलून दाखवते. तर हे बघा, खूप सुंदर याची क्वालिटी आलेली आहे आणि हा हार सुद्धा खूप सुंदर आलेला आहे. ओके, बघू शकता तुम्ही, याच्यावर सुद्धा खूप छान दिसते. हा पूर्णपणे एक सेट आलेला आहे. मी पूर्ण हा सेट मुद्दाम बोलवला की खूप लेडीजला असते की बाबा पूर्ण जर सेट आला तर बरंच होईल. आणि सेटसुद्धा हा काही जास्त महाग नाही आलेला आहे, व्यवस्थित किमतीमध्ये आलेला आहे. हे बघा, सिल्वर कलरमध्ये सुंदर अशी ही टुशी आलेली आहे. ओके, आणि दोन दोन कानातले असे जोड आलेले आहेत. हे बघा, हा खूप सुंदर आहे. त्यानंतर हे एक मंगळसूत्र आहे. आता हे मी खोलत नाही इथे, बट सुंदर आहे. तुम्ही एवढ्या याच्यावरून समजू शकता. जेवढ्याही गोष्टी आलेल्या आहेत तेवढ्याही खूप सुंदर आलेल्या आहेत. नथ इथे मी तुम्हाला खोलून दाखवते, कारण की नथ खूप सुंदर आहे, नाजूकशी आहे, क्यूटशी आहे म्हणून. वाव, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. घालून पण दाखवते तुम्हाला मी. अय हय, तर खूप सुंदर अशी ही नथ आहे या सेटवर आलेली. जर तुम्हाला यामधली कुठलीही गोष्ट आवडली, एवढीच ज्वेलरी मी बोलवलेली आहे, जे की मी 4 साड्या बोलवल्या होत्या त्याच्यावरच्यासाठी. मिंत्रावरून मी ब्लॅक कलरच्या खूप सुंदर अशा साड्या बोलवलेल्या आहेत, त्याचा व्हिडिओसुद्धा आलेला आहे. ही सुद्धा मी मिंत्रावरून साडी बोलवलेली आहे, जी खूप सुंदर आलेली आहे. सगळ्या याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन आणि तुम्हाला जी गोष्ट पाहिजे आहे संक्रांतीसाठी ते तुम्ही गोष्ट घेऊ शकता. तर आता भेटते मी उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, मजेत राहा. Take care and bye bye.